ही सगळी जी माणसं आहेत, अरे तुम्ही यांच्या आयुष्यातला आनंद हिरावून घेतलाय, जणू काही सगळे चोर आहेत. तुम्ही नोटबंदी केली होती आणि काय सांगितलं होतं की देशातला काळा पैसा आम्ही नष्ट करणार. आणि चार दिवसापूर्वी सांगितलं, राहुलजींवरती त्याने आरोप केला. आश्चर्य म्हणजे अदानी अंबानीवरती त्यांनी आरोप केला. म्हणजे पुन्हा तेच, दे जे देतील साथ त्यांचा करीन मी घात. अदानी अंबानी से टेम्पो भर भर के कितना माल उठाया आपने बोलो. ओ मोदीजी, नोटबंदी करून किती वर्ष झाली? तुम्ही शंभर दिवस मागितले होते, त्या शंभर दिवसाचे जवळपास तीन हजार दिवस झाले. मग नोटबंदी करूनही काळा पैसा टेम्पो भरभरून जात असेल तर तुमची नोटबंदी फसल्याचं ही तुम्ही कबुली नाही का दिली? हे तुमचं अपयश आहे. आणि त्या नोटबंदीमध्ये जे अनेक जण रांगेमध्ये मेले, ज्यांना त्रास झाला, त्याचं पाप कोणाकडे? आणि हे केवळ मी नाही बोलत, तर सर्वोच्च न्यायालयाच्या त्या महिला न्यायमूर्ती आहेत नागरत्ना, त्यांनी उघड उघड सांगितलंय की नोटबंदी हा काळा पैसा पांढरा करण्याचा एक मार्ग होता. मग त्या न्यायमूर्तीबाई बोलल्या आहेत, मोदीजी त्यांना उत्तर तुम्ही देताय, अमित शहाजी मी नाही सांगत, त्या न्यायमूर्ती बोलतायत, द्या त्यांना उत्तर. तुम्ही आमचा घोटाळा काढताय ना Corona काळातला, काय आम्ही घोटाळा केलाय? पण त्याच Corona काळामध्ये तुम्ही तो पीएम केअर फंड काढलात आणि लाखो कोटी रुपये जमवले, त्याचा हिशोब द्या पहिला. म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसरीकडे उगाच पाहायचं वाकून, काय अधिकार आहे तुम्हाला? एक तर तुम्ही गंगेमध्ये प्रेत सोडलीत, पीएम केअर फंडाच्या नावाने लाखो कोटी रुपये जमवलेत, त्याची चौकशी नाही करायची, तो चौकशीच्या कक्षेच्या बाहेर आहे. मग त्या पीएम केअर फंडाचा नेमका बाप कोण आहे? पीएमचा अर्थ काय? आणि प्रधानमंत्री त्याचे जर का अध्यक्ष किंवा त्यांच्या हातात तो नसेल तर पाच जून नंतर त्या फंडाचं होणार काय, तो कोणाच्या हातात जाणार? या सगळ्या थापा आपण नुसतं ऐकत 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 सहन करत चाललेलो आहोत. आणि आता तर कहर झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान ते बदलायला निघालेत. आणि हे माझ्या मनातलं स्वप्न नाहीये, भारतीय जनता पक्षाचेच माजी आमदार, माजी खासदार, काही आत्ताचे आमदार, काही माजी मंत्री, कर्नाटकातले ते हेगडे, राजस्थानमधले त्यांचे कोणतरी, ते बोलतायत आम्हाला संविधान बदलायचे म्हणून चारशे पार पाहिजे. का बदलायचे संविधान? काय असं त्याच्यामध्ये काय चूक आहे? हा तुमच्या मनातला जो आकस आहे तो संविधानाबद्दल काय? कारण पुन्हा Maharashtra बद्दलचा जो आकस, द्वेष हाच त्याच्यामध्ये दिसतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव हे आपल्या Maharashtra चे सुपुत्र, एक साध्या दलित आणि गरीब कुटुंबात जन्मलेला माणूस आणि असं मी ऐकलंय, असं वाचलंय की ते जेव्हा परदेशात जाऊन शिकून आले परत, तेव्हा कोल्हापूरच्या शाहू महाराजांनी त्यांचं स्वागत केलं, मोठी मिरवणूक काढली आणि तिकडे जे सगळे दलित बांधव होते त्यांना सांगितलं की आजचा हा तुमचा नेता उद्या देशाचा नेता झाल्याशिवाय राहणार नाही. हे छत्रपती शाहू महाराज बोलले होते. एवढा त्याला दिलदारी लागते, एक मनाचं मोठेपण लागतं की दुसऱ्याचं मोठेपण मान्य करणं, एवढी दिलदारी लागते. पण हे बुरसटलेले गोमूत्रधारी बुरसटलेले गोमूत्रधारी जे मी बोलतोय ते एवढ्यासाठी बोलतोय की ही मानसिकता आहे, ही व्यक्ती नाही, ही मानसिकता आहे. आणि ह्या बुरसटलेल्या गोमूत्रधाऱ्यांनीच आपल्या संत तुकारामांच्या गाथा ह्या बुडवल्या होत्या. आणि तीच बुरसटलेली गोमूत्रधारी मानसिकता हे एका दलित कुटुंबात जन्मलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हे आता बुडवायला निघालेलं आहे. आणि बघत बसायचं, आदिवासींचे काय हक्क राहतील, दलितांचे काय हक्क राहतील. बरं, आजपर्यंत तुम्ही जी काय कामं केली दहा वर्षाची आणि पुढे काय करणार आहात? अहो, रोज पेपरमध्ये मी बघतोय, मला कळतच नाही ही जाहिरात दोन हजार चोवीसशे की दोन हजार चौदाची आहे. आम्ही रोजगार देणार, आम्ही गॅस कनेक्शन देणार, आम्ही घरं देणार. अहो, दहा वर्ष तेच बघतोय, देणार कधी? म्हणजे चौदा साली सांगितलं की बावीस पर्यंत, बावीस साली म्हणतायत चोवीस, चोवीस मध्ये सांगतायत दोन हजार सत्तेचाळीस. तोपर्यंत कोण दोन हजार सत्तेचाळीस साल बघणार आहे कोण? म्हणजे तोपर्यंत आम्ही तुम्हाला परत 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 मतं टाकत बसायची. आमची घराणेशाही तुम्ही म्हणता माझ्या मुलासाठी म्हणून मी लढतोय. अरे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचे की नाही माझ्या देश राज्यातली जनता ठरवेल. मोदींच्या आशीर्वादाची, शहांच्या आशीर्वादाची गरज नाहीये मला. आणि मग मी त्यांना जाहीर आव्हान देतो, घराणेशाहीवरती बोलायचं तर बोला, मी तुमच्या बाजूला उभं राहतो. मोदी शाह तुम्ही दोघेही राहा, तुम्ही तुमच्या घराण्याचा इतिहास सांगा असला तर मी माझ्या घराण्याचा इतिहास सांगतो. चला होऊन जाऊ द्या. मी माझ्या सात पिढ्या आधीच्या सांगतो, तुम्ही तुमच्या सात पिढ्यांचं कर्तृत्व सांगा. काय तुमचं कर्तृत्व काय? कारण नुसतं कर्तृत्व म्हणून नाही, तर घराण्याचा एक वारसा असतो, घराण्याची एक संस्कृती असते, घराण्याचे संस्कार असतात जे माझ्यावर आहेत. आणि मोदीजी शहाजी, दुर्दैवाने मला आज बोलावं लागते की ज्या भाषेत तुम्ही बोलताय ही तुमची कुठले तरी तुमच्या घर राहत्या त्या घराच्या सोसायटीची निवडणूक नाही, ही देशाची निवडणूक आहे. संपूर्ण जग बघतंय, जग. पंत दे, देशाचा पंतप्रधान कोणत्या भाषेत बोलतायत, देशाचे गृहमंत्री कोणत्या भाषेत बोलतायत. तुम्ही माझ्या हिंदुत्वाची बदनामी करताय, तुम्ही माझ्या देशाची बदनामी करताय. अरे उद्धव ठाकरेला संपवायचं आहे तर तुम्ही पक्ष काढलात, चिन्ह काढलात, तरी देखील उद्धव ठाकरेबद्दल तुम्हाला रोज का बोलावं लागतंय?
संपूर्ण सत्ता तुमच्याकडे, सगळे येत आहेत ते उद्धव ठाकरेवरती बोलतायत. काय असं उद्धव ठाकरेमध्ये काय त्याच्यामध्ये काय आहे ह्याचा पहिला तुम्ही विचार करा ना. का ही आज माझ्या पक्ष काढला, तुम्ही चिन्ह काढलं तरी व्यासपीठावरती माझे सगळे साथी सोबती माझ्यासोबत आहेत आणि जनता मी जिथे जातोय तिथे काय येते माझ्याकडे, आणि तुमच्याकडे सगळं काही आहे, पंतप्रधान पद, गृहमंत्री पद, सगळा लवाजमा आहे. अरे साधं आम्ही जायचं म्हटलं तर आमच्या एस्कॉर्टच्या गाडीवरचे दिवे काढले तुम्ही, काढा ना, त्या दिव्यामुळे आमचा प्रकाश नाहीये. तुम्हाला सत्तेचा दिवा, कारण तुमचा प्रकाश नाहीये म्हणून तुमच्या गाडीवरती दिवा लागतो. प्रधानमंत्र्यांच्या ताफ्यामधल्या दिवे का नाही काढत? प्रधानमंत्र्यांचं विमान इकडनं तिकडनं जाताना आता उद्या येणार आहेत का परवा येणार आहेत, बघा मुंबईचा एअरपोर्ट बंद करतात की नाही. ही सगळी मस्ती तुम्ही करताय. प्रधान सेवक जर असाल तर ट्रेननी फिरा ना, सोयी सगळ्या प्रधानमंत्र्याच्या आणि ढोंग गाण्याचं सेवकाचं. म्हणजे शिवसेना प्रमुख बोलायचे की जेव्हा देशाची निवडणूक येईल तेव्हा पंतप्रधानांनी राजीनामा दिला पाहिजे, राष्ट्रपती राजवट लागू लागू केली पाहिजे, कोणी पंतप्रधान असता कामा नये, राज्याची निवडणूक लागेल तेव्हा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. कारण पंतप्रधान हा देशाचा असतो, पंतप्रधान हा पक्षाचा असू शकत नाही. तुम्ही पक्षाचे नेते असाल पण पक्षाचे पंतप्रधान असू शकत नाही. आणि जर पंतप्रधान एका पक्षाचा प्रचार करत असतील त्यांच्या, तर माझ्या भारतीताईच्या प्रचाराला पंतप्रधान माझ्या देशाचा का येत नाही? का आम्ही तुम्ही सांगता त्याच्यावर विश्वास ठेवायचा आणि आम्ही सांगतो त्याच्यावरती विश्वास नाही ठेवायचा, हे सांगणारे तुम्ही कोण? तुम्ही पंतप्रधान म्हणून प्रचार करू कसा शकता? याला खरं आपला आक्षेप असला पाहिजे. आणि साहजिकच आहे, ज्या वेळेला आमच्याकडे तर काहीच नाहीये, माझ्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, सगळ्यांनी हरामखोरीपणा करून सगळ्या शासकीय यंत्रणांचा दुरुपयोग करून हे सगळं खेचून घेतलं. तुम्ही विचार करायला उद्धव ठाकरे बोलतोय पण याला देऊ कसं शकेल, याच्याकडे काही नाहीये. आणि बाजूला मोदी बोलतायत, हे तर पंतप्रधान आहेत. मग समान नागरिक कायदा नंतरचा नंतर बघू, पहिला आत्ता जो कायदा तो सगळ्यांना समान का नाही लावत? कायद्यापुढे सगळे सारखे असतील तर ज्या सोयी सुविधा मला मिळतायत, ज्या अडचणी मला मिळतायत, मला येत आहेत, त्याच अडीअडचणी आणि त्याच सोयी सुविधा मोदी आणि शहाना सुद्धा तशाच मिळाल्या पाहिजेत. मोदी आणि शहानी सुद्धा देशाचे गृहमंत्री आणि देशाचे पंतप्रधान म्हणून भाकड जनता पक्षाचा प्रचार करता कामा नये. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, आहेत ना तुमचे अध्यक्ष वगैरे, त्यांचा करा ना नड्डा टाईट आणि फिरवा त्यांना. पण हे सगळं नासवून टाकलेलं राजकारण, पक्ष फोडतायत, कुटुंब फोडतायत. बरं, एवढं करून सुद्धा तुम्ही उद्धव ठाकरेला घाबरता हे मान्य का नाही करत?
एक तर दाढीवाला घेतला, म्हणजे काही विचार करताना डोकं खाजवावं लागतं, हे दाढी खाजवतात. गद्दार तर आहेतच, आणि यांना जे लिहून दिलं जातं तेवढंच ते फक्त कडून कडून बोलतात. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की मुझफ्फरजी, मला वाटतं याच भागामध्ये त्यांचं कुठलं ते रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी आहे ना, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी, एक आदर होता मला त्याच्याबद्दल, कारण त्याच्यामध्ये तेव्हा प्रमोद महाजन ते बघायचे, आता कोण बघतं माहिती नाहीये. मग तिकड्यांची चिंतन शिबिरं व्हायची, संस्कार शिबिरं व्हायची. काय केलेत संस्कार तुम्ही, काय कसलं चिंतन केलं? आणि मग ती सगळी संस्कार केलेली माणसं ही कुठे गडप झाली? का तुम्हाला सभेला सुद्धा भाड्याने माणसं आणावं लागतात, पार्टनर घ्यावे लागतात? का तुम्हाला मैदानं सुद्धा भाड्याच्या माणसांकडनं बुक करावी लागतात? मग कसले संस्कार केले तुम्ही? रामभाऊंचं नाव तुम्ही का बदनाम करताय? नेमकं काय शिकवतात त्या रामभाऊ म्हाळगीमध्ये? टाका तिकडे सुद्धा ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयचे धाडी टाका आणि नेमकं काय तिकडे शिकवतात ते बघा. मला काही वेळेला वाईट वाटतं की त्या संस्कारातनं तयार झालेली माणसं, त्यांच्याबद्दल मला आजही आदर आहे, पण त्यांच्यावरती आज जे सगळे भ्रष्टाचारी जमलेत त्यांच्या सतरंजा उचलण्याची वेळ आली. काय त्यांचं आयुष्य असेल? याच्यासाठी केला होता अट्टहास. हा भाजप तुम्हाला अपेक्षित होता? हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांना सुद्धा मला विचारायचे की याच्यासाठी तुम्ही अट्टहास केला. अनेक संघ कार्यकर्ते मला माहिती आहेत जे अविवाहित राहिले, अनेक जणांनी आपल्या कुटुंबावरती निखारा ठेवला, पण संघाच्या कार्याला वाहून घेतलं. का? कारण देशाची सत्ता आली पाहिजे. आली, पण ती आलेली सत्ता तुम्ही नासवून टाकलीत. जे तुमच्या विचाराला साथ देऊन, सोबत देऊन तुमच्या बरोबर आले होते त्यांना तुम्ही दुश्मन मानायला लागलात. जरा काही झालं, आता सांगण्यासारखं काही नाही, मग लाव हिंदू मुसलमान वाद, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायची आणि मग स्वतःच्या पोळ्या भाजायचं. हे हिंदुत्व शिवसेनेचं नाही, हे हिंदुत्व मला माझ्या वडिलांनी किंवा माझ्या आजोबांनी शिकवलेलं नाहीये. आमचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. घरातल्या चुली पेटवणारा आहे, घर पेटवणारा नाही. आणि म्हणून या पालघरमध्ये हा जो सगळा काही विभाग आहे, एका बाजूला आदिवासी आहेत, मच्छीमार आहेत, वाढवण बंदर तर मी होऊ देणारच नाही, मोरबे पण होऊ देणार नाही. आणि आता तिथल्या मच्छीमार सोसायट्यांना त्यांना जे काय कर्ज लागतं त्याच्यावरनं ब्लॅकमेल करायचं चाललेलं आहे. घाबरू नका, हे झालं आज आता किती चौदा तारीख गेली, अजून फक्त वीस दिवस थांबा, मग बरोबर यांना यांचं कर्ज जे आहे ना हे व्याजासकट मी फेडून दाखवतो तुम्हाला. या भाजपचं कर्ज मी फेडून दाखवतो तुम्हाला. मग तिकडे मच्छीमारांना ब्लॅकमेल करायचं, इकडे वसईमध्ये तर गुंडागर्दी तुम्हाला माहिती आहे काय, भाजप नेहमी काय करतं की एक उमेदवार नाही उभा करत, एक स्वतःचा देतं आणि एक दुसऱ्याची मतं फोडायला दुसरा कोणतरी उभं करतं आणि अशीच शिटी वाजते. मग आपल्याला वाटतं की हा त्यांच्या विरोधात आहे. आता मत नासवू नका. ही लढाई सरळ सरळ लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी लढाई आहे, तुमच्या आयुष्याची लढाई आहे. तुमच्या भावी पिढ्यांसाठी आम्ही लढतोय. मी उद्धव ठाकरे म्हणून माझी लढाई नाही लढत, मी तुमची लढाई लढतोय, तुमच्यासाठी लढाई लढतोय, तुमच्या भरोशावरती लढाई लढतोय, तुमच्या जोरावरती आणि तुमच्या आशीर्वादावरती मी लढाई लढतोय. आणि याच्यामध्ये एक सुद्धा मत हे नासता कामा नये. तुम्ही जर का विचार केला, प्रत्येक निवडणुकीत भाजप सत्तेवर जरूर आला, आपली साथ होती, आता ती गेलेली आहे. आणि भाजपाच्या विरोधातली मतं एकत्र केली तर भाजपचा पालापाचोळा होतो. आता तर आपली मतं सुद्धा त्यांच्यापासून तुटलेली आहेत. आता ही हुकुमशाही विरोधातली मतं ही घट्ट, त्या घट्ट होऊन त्या घट्ट हातामध्ये मशाल पेटली पाहिजे. एक भारतीताईसारखी तुमच्यातलीच एक महिला, साधी महिला, आदिवासी, तुमच्या प्रश्नाची जाण असणारी, हा आवाज लोकसभेमध्ये उठलाच पाहिजे. तुमचा आवाज लोकसभेमध्ये जर कोणी त्या तुमच्या व्यथाने वाचा वाचा फोडेल तर ती भारतीताई आहे. कारण आजपर्यंत आम्ही सुद्धा स्वीकारलं होतं, बाहेरून आलेलं पार्सल स्वीकारलं होतं. आता भाजपला सावरायला कोणीच नाहीये म्हणून कोणाला तरी केलंय उभं, पण आता चुकू नका. आणि मला विजय हा साधा सुद्धा विजय नको, हुकुमशहाचं डिपॉझिट जप्त करून विजय पाहिजे. आणि हा विजय मिळाल्यानंतर हा विजय हा महाविकास आघाडीचा नुसता नसेल, उद्धव ठाकरेचा नसेल, भारती ताईचा नसेल, हा विजय तुमचा असेल. म्हणजे तुम्हीच तुमच्या विजयाचे शिल्पकार असणार आहात. आणि मला खात्री आहे की एकदा तुम्ही ठरवलात तर त्यांच्याकडे किती यंत्रणा असू दे, तुम्ही फक्त एका बोटाने एका बोटाने हुकुमशाहीचा पराभव करू शकता आणि तो तुम्ही कराल.